मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील नवीन वाईल्ड कार्ड सदस्य अभिलाषा सावंत तुम्हाला कशा वाटल्या? मला तर खरंच खूप आवडल्या. म्हणजे जो काही त्यांनी शृंगार केला होता ना तो अप्रतिम होता, जबरदस्त. चंद्रा एकच नंबर. म्हणजे अभिदादाचं यासाठी सुद्धा कौतुक आहे की बघा, त्यांनी सांगितलं नाही की मला हे नाही करायचं, ही नॅशनल टी व्ही आहे, मी कसा दिसेल, मी एका मोठ्या शोचा विजेता आहे, टी व्हीवरती कसं दिसेल, माझे चाहते काय सांगतील, माझी फॅमिली काय सांगतील, माझी मुली काय सांगतील, याचा काही त्याने विचार केला नाही. बिग बॉसने सांगितलंय, बिग बॉसच्या घरातील सदस्यांना, माझ्या सहकाऱ्यांना वाटतं ना की हे करावं तर करायचं. एकच नंबर. काय डान्स केला, जबरदस्त. म्हणजे एखाद्या चांगल्या ॲक्टरला लाजवेल असं त्यांनी तिथे केलं. चंद्रा गाण्यावरती खूप छान डान्स केला. त्यानंतर फेविकॉल का जोड असेल, एकच नंबर. आणि बाकीच्या सगळ्या सदस्यांनी त्याला खूप छान साथ दिली, म्हणून हे सगळं व्यवस्थित पार पडलं. संग्रामदादा पण एवढा हात दुखत असून सुद्धा तो त्याच्यामध्ये त्यांनी भाग घेतली. पण इथे तुम्ही बघितलं असेल की डी पी दादा गायब होता, तो बाथरूममध्ये गेला टॉयलेटमध्ये झोपण्यासाठी. पूर्ण त्या एपिसोडमध्ये तो म्हणजे त्या डान्समध्ये अजिबात दिसला नाही तो. एवढ्या त्या पोरी नटवत होत्या अभिजित दादाला, तेव्हा पण हा नव्हता. पण हा डान्स, पण हा जो काही परफॉर्मन्स होता ना तो एकच नंबर होता, ए वन होता. आज मला ना थोडंसं सूरजसाठी वाईट वाटतं. सूरजचं यासाठी वाईट वाटतं की बघा, आज अरबाज कॅप्टन झाला. अरबाज कॅप्टन झाल्यानंतर त्याचे टीम एचे मेंबर्स असतील किंवा टीम बीचे सर्व सदस्य त्याला त्या कॅप्टन पदाच्या म्हणजे त्याला कॅप्टन रूमपर्यंत घेऊन गेले. पण जेव्हा सूरज कॅप्टन झाला होता तर टीम एचं तर कोणी फिरकणार नव्हतंच, पण टीम बीचे सदस्य सुद्धा नव्हते. बिचारा एकटाच पाया वगैरे पडून आतमध्ये गेला. तर हा दुजाभाव का? <laughs> ठीक आहे, याच्याविषयी तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. आज सूरजचं ना थोडंसं चुकलंच मला असं वाटतं की बघा, कालचा जो काही कम्फर्टचा टास्क होता, आता याच्यामध्ये पॅडदादा थोडासा त्याला ओरडला की तू पुढे पुढे नको जाऊस ना. तर त्यानंतर सूरज थोडासा नाराज होता आणि त्यानंतर या हा जो काही डान्सचा एक टास्क दिलेला, टास्क नाही पण ते सहज एक कॉमेडी म्हणून घेतलं होतं, तिथे पण सूरज थोडासा नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. बघा, या टास्क अंतर्गत अभिजितवरती कॅमेरा होता, तर इथे जान्हवी त्याला थोडंसं मागं व्हायला सांगते, कारण सूरज पुढे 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 जात होता. पण जान्हवी त्याला थोडंसं अरे पाठीव पाठीव, जेव्हा सूरजला हे सांगितलं जान्हवी, त्यानंतर सूरजचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता, असा हात वगैरे काय करत होता, तेव्हाच म्हटलं कळालं बाबा आज काहीतरी राडा होणार आहे. पण इथे बघा सूरज रागावलाय, ठीक आहे, ही निकी त्याच्यामध्ये आग ओतते, मीठ टाकते, त्याच्यामध्ये जळवते, काय गरज काय, पण याला कोणी बोलूच देत नाहीये, याला बोलायचं असतं पण हे रोखून ठेवतात.
अरे डे वन पासून हे लोक त्याला व्यवस्थित समजून घेतात आणि समजवतात. म्हणजे तुला समजवता तर येत नाही, पण तू मीठ सुद्धा त्याच्यामध्ये चोळू नको ना किंवा आगीत तेल ओतू नको ना. इथे बघा निकी काय म्हणते सूरजला, त्याला हे बोलूच देत नाहीयेत. अंकिता इथे बोलते की अगं तो पुढे पुढे नेहमीच बोलतो, त्याला जेव्हा वाटतं ना बोलायचं तेव्हा तो बोलतो. इथे अभिजित दादा खूप छान समजवताना दिसत होता की अरे हे लोक मजा करतात तुझ्याशी, एवढं वाईट वाटून घेऊ नको. यानंतर सूरज सांगतो मी डीजेच्या समोर नाचत असतो, मला तेव्हा कोणीच अडवायला येत नाही, एवढा मला राग येतो, आता पण माझं असं डोकं गरम झालेलं आहे. अभिजित आता छान समजवताना दिसतो की झाली आमची चूक, आता मान्य कर, चॉकलेट वगैरे खा. पण यानंतर एक बरं आहे की इथे सूरज समजला की माझ्याकडनं चूक झाली. प्याडे दादा त्याची चूक इथे लक्षात आणून देतो की बघ तो एक अँगल असतो. आता बघा की समजायचा अभिजित नाचतोय तर अभिजितवरती कॅमेरा जातोय, त्याला दाखवायचं असतं बिग बॉसला, पण तू जर मध्ये मध्ये गेलास मग तो अभिजित दिसणार नाही ना. तर हे त्याला व्यवस्थित समजावलं आणि त्यानंतर तो व्यवस्थित समजला आणि नंतर सांगत होता की मी बोलणार नाही, मी शांत बसणार, तुम्हाला जेव्हा बोलायचं तेव्हा तुम्ही मला सांगा. त्यानंतर तो त्याने ते समजून घेतलं. चला तर एक चांगला गोड शेवट झाला आणि अभिजित दादाने सुद्धा चॉकलेट त्याला खाऊ घातलं. तर मित्रांनो आज कॅप्टन पदाचा टास्क रंगला आणि या टास्कमध्ये अक्षरशः वन वेने इथे हा टास्क पार पडला. अरबाज पटेल हा बिग बॉस मराठीच्या घरातील नवव्या आठवड्याचा कॅप्टन झालेला आहे. तर अरबाज तुला मनपूर्वक शुभेच्छा, तुझ्या दोन्ही सख्या चुलत मैत्रिणीने तुला जिंकून दिलं. मित्रांनो आज मला ना वैभवसाठी खूप वाईट वाटतं. आता तुम्ही सांगाल की वैभव मध्येच कुठून आला? बघा वैभव जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर जात होता किंवा गेला ना तेव्हा याच जान्हवीने शपथ घेतली होती की मी आता अरबाजला त्याची जागा दाखवून देईन, आणि आज जागा दाखवून दिली जान्हवीने. म्हणजे गळ्यापर्यंत येईपर्यंत किंवा मग उलट्या करस तोपर्यंत जान्हवीने ते प्यायला ते सरबत आणि अरबाज पटेलला कॅप्टन केलं आणि इच्छा पूर्ण केली, जागा दाखवून दिली. <laughs> जान्हवी जान्हवी आहे, जान्हवी पुन्हा त्या वेमध्ये चाललेली आहे. तर मित्रांनो आज कॅप्टन पदाचा टास्क रंगला आणि या टास्क अंतर्गत अरबाज पटेल हा कॅप्टन झालेला आहे. अरबाज पटेल तुला कॅप्टन पदासाठी मनपूर्वक पुन्हा एकदा शुभेच्छा. तर मित्रांनो आज कॅप्टन पदाचा टास्क पार पडला आणि पाणी पिण्याचा हा टास्क होता. बघा अगोदर अंकिताने विषय काढला होता जेवणाचा की बिग बॉस आम्ही जेवण बनवू की टास्क देताय तुम्ही, तर इथे बिग बॉस खूप छान त्या टास्कमध्ये घेऊन गेलात. जेवण आहे तुम्हाला मी पाणी पाजतो आणि हा पाणी पिण्याचा टास्क होता. टास्क खूप छान होता. आता इथे बघा जे काही चार उमेदवार होते, सूरज, डी पी असेल, मग ताई असतील आणि अरबाज, यांच्या समोर एक एक जार ठेवला होता, एक एक ग्लास ठेवला होता आणि स्पर्धकाने पाणी प्यायचं आहे. सगळ्यात जास्त जो कोणी पाणी पिईल आणि समोरच्याला बीबी करन्सी देईल तो सदस्य कॅप्टन होणार होता.
तर एकंदरीत पहिली फेरी बघताना मला असं वाटलेलंच की हा अरबाज पटेलच जिंकणार, कारण ज्या पद्धतीने या दोन्ही अरबाजच्या मैत्रिणी खेळत होत्या ना, तर म्हटलं अरबाजला एकशे एक टक्का या दोघी जिंकवतील आणि तसंच काहीसं बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळालं. बघा इथे पहिल्या फेरीला सुरुवात होते. आता इथे बिग बॉस बीबी करन्सीचे प्राईस ठरवतात की एका ग्लासला पाचशे, त्यानंतर दुसऱ्याला एका ग्लासला तीनशे, दुसऱ्याला एका ग्लासला दोनशे आणि पुढे शंभर. आता जो बजर वाजवणार पहिल्यांदा तो ही प्राईस ठरवणार होता आणि आपल्याच टीमच्या सदस्याला तो मोठी प्राईस देणार होता. इथे निकीने तेच केलं, पहिल्यांदा बजर वाजवला आणि सगळ्यात जास्त प्राईस ठेवली ती म्हणजे अरबाजला पाचशे, एका ग्लासला पाचशे रुपये, ताईनं एका ग्लासला तीनशे, त्यानंतर सूरजला तिसऱ्या क्रमांकावर दोनशेचा ग्लास ठेवला आणि डीपी दादाला तिला कॅप्टन करायचंच नव्हतं त्यामुळे शंभरचाच ग्लास तिने ठेवला. इथे बघा मस्तपैकी दोघी जणी चाल खेळल्या, जान्हवी आणि निकी. पटापट पटापट आठ ग्लास पिऊन घेतले त्यांनी. खरं तर आठ ग्लास पण प्यायची गरज नव्हती, दोन ते तीनच ग्लास या लोकांनी पिले असते ना तरी चाललं असतं. इथे तो अरबाज सांगत होता की पिऊन घ्या, पुढचं काय होईल ते माहिती नाही. वर्षाताईंसाठी सुद्धा दोन ग्लास हे लोक पितात. सूरजकडे बिचार कोणीच फिरकलं नाही तिथे, त्यासाठी खरंच वाईट वाटलं. आणि यानंतर डीपी दादासाठी एक ग्लास मला वाटतं अंकिता पिते, तर इथे सूरज बाद होतो. यानंतर दुसऱ्या राऊंडसाठी थोडासा नियम इथे चेंज करतात बिग बॉस आणि एका ग्लासची किंमत शंभर, दोनशे आणि तीनशे. आता इथे पण बघा तो बजर कोण वाजवतं याच्यावर फार डिपेंड होतं. मला असं वाटतं ना की अंकिता आणि पॅडेदादाने काहीतरी स्ट्रॅटेजी प्लॅन करायला पाहिजेत होती. जान्हवीने बघा लगेच हात टाकलेला होता त्यांना पकडण्यासाठी, तर अंकिताने असं काहीतरी केलं असतं ना की मी निकीला पकडते, कारण निकी खूप स्ट्रॉंग होती, त्याच्यामध्ये पटकन ती जाऊन तिने तो बजर वाजवला होता. पण बघा यांची जी स्ट्रॅटेजी कशी होती या दोघींची पण, निकी आणि त्या जान्हवीची, दोघी पण साईडला राहिल्या आणि या दोघांना पण मध्ये ठेवलं. ही स्ट्रॅटेजी त्यांनी एकदम भारी केली आणि निकी अशा दोन्ही हात करून पुढे धावत होती. आता या दुसऱ्या राऊंडमध्ये पण बघा निकीनेच घेतला तो बजर वाजवला आणि साहजिकच आहे इथे अरबाजसाठी ती हाय प्राईस ठेवणार, त्यानंतर ताईंला देणार आणि त्यानंतर मग डीपीला. इथे सुद्धा अरबाजसाठी हे लोक म्हणजे कोण, निकी आणि काय तिचं नाव जान्हवी, हे लोक सहा ग्लास पितात. सहा ग्लासमुळे काय डायरेक्टच अठराशे रुपये वाढले ना. खरंच या दोघींचं कौतुक, जान्हवीचं आणि निकीचं, की वर्षाताईंसाठी सुद्धा याने आठ ग्लास प्यायले. इकडे डीपी दादासाठी अंकिता आणि पॅडी दादा, यार कमाल यार, तुम्हाला हॅट्स ऑफ, पंधरा ग्लास प्यायले. म्हणजे आपण एवढे दोन ते तीन ग्लास प्यायलो ना तरी आपली हालत खराब होते.
हे दोघं पंधरा ग्लास प्यायले आणि त्या पोरी पण म्हणजे त्यांनी तो ओकून टाकलं, पण म्हणजे मानावं लागेल यार लोकांना, खरंच यार जबरदस्त. इथे डीपी दादासाठी जे काही खेळले हे दोघे कमाल एकदम. इथे एका फरकासाठी डीपी दादा बाहेर गेला. अजून अंकिता प्यायली असती, परंतु अंकिताच्या पण ना इथपर्यंत आलं होतं, त्यामुळे अंकिताने ते स्टॉप केलं. पण थोडंसं अजून तिने ग्लासामध्ये घेतलं असतं ना, म्हणजे पिण्याचं नाटक वगैरे काहीतरी केलं असतं आणि मध्येच बजर वाजला असता तर कदाचित डीपी दादा विजयी झाला असता. पण ठीक आहे, धन्या इथे बाद होतो, पण एक चांगला गेम खेळून तो इथे बाद झाला. यानंतर मला आहे ना ताईचा नंतरचा गेम अजिबात आवडलाच नाहीये. इथे की ताई तुम्ही मला कॅप्टनशी द्या, तथास्तु. अहो काय ताई, कॅप्टनशी म्हणजे तुम्हाला जोक वाटतो का, खाऊ वाटते का? किती वेळा तुम्हाला रितेश दादा समजावून गेले की कॅप्टन पद घ्या, कॅप्टन पद घ्या. आता इथे ताईंकडे संधी होती की तुम्ही जाऊन टीम बीच्या सदस्यांना कन्व्हिन्स करा ना. अरे कोणीही असतं ना तरी तो गेला असता, परंतु ह्या गेलाच नाही. माझ्यासारखा असताना जे काही असेल मी, आणि ताईंनी काही ग्रुप सोडला नव्हता, बी ग्रुप सोडला नव्हता. त्यांनी सरळ जाऊन एकदा जरी विचारलं असतं ना की पंढरीनाथ तुम्ही माझ्या माझ्याबरोबर खेळता, माझ्यासाठी खेळता का, अंकिता तू माझ्यासाठी खेळणार का, हे दोघेही एका एका पायावर तयार झाले असते. बिचारा अभिजित गेला सांगायला की ताई तुम्ही विचारलं नाही, तुम्हाला पाहिजे का कॅप्टनशी, तेव्हा ती सांगते हो मला पाहिजे. इथे दादा हा पॅडी दादा गेला आणि सांगताना दिसतोय की ताई तुम्ही आमच्याकडे का आला नाहीत. तेव्हा ताईंचं कारण बघा काय की मला टीम एच्या ग्रुपने समजून घेतलं आणि काय त्याचं नाव निकीने मला खूप छान समजवलं, तुमच्या टीममध्ये तसं मला कोणी समजवलं नाही. अहो ताई, गेले पाच ते सहा आठवडे तुम्ही त्याच ग्रुपमध्ये खेळताय आणि तीच लोक तुम्हाला समजवत होते. प्रत्येक टास्क, प्रत्येक फेरी, प्रत्येक गोष्ट हे लोक समजवत होते आणि आज त्यांनाच तुम्ही नावं ठेवताय. इथे नंतर पॅडीदादा दुसऱ्या राऊंडला बहुतेक बोलला की त्या वर्षाताई बोलत होता ना की या ना आमच्याकडे, पिया ना आमचं जरा, तेव्हा मग पॅडीदादा बोलला की स्ट्रॅटेजी प्लॅन करायला तुम्ही त्यांच्याकडे बसता आणि आता कॅप्टनशी पाहिजे तेव्हा तुम्ही आमच्याकडे येता. तर ताईंचं ना इथे चुकलंच. थोडंसं जरी तुम्ही विश्वासात घेतलं असतं ना टीम बीच्या सदस्यांना, अरे तिकडे सोळा सोळा ग्लास, पंधरा पंधरा ग्लास पेले होते, तुमच्यासाठी अजून चार ग्लास ते लोक पिऊ शकले नाही का? शेवटच्या फेरीत हे लोक खेळलेच नाही. खेळणार कोणासाठी आपण टीम बीचे सदस्य, ज्या आपल्याला आपलं मानतच नाही, यांच्यासाठी काय खेळायचं? तर यांचा खरंच स्टँड एकदम भारी होता. यानंतर बघा संग्राम दादाला दोन तीन वेळा कन्फेशन रूममध्ये बोलवलं आणि त्यांची विचारपूस केली. आता बघू, त्यांच्या हाताला ना मोठं फ्रॅक्चर झालेलं आहे, त्यामुळे कदाचित ते बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडू शकतात, कारण हे दोन तीन वेळा आपल्याला दाखवलं आणि त्यांची थोडीशी जी कंडिशन आहे ना ती क्रिटिकल झाली असं एकंदरीत दिसते. यानंतर थोडेसे काय ते आपण ड्युटीजवरनं थोडेसे वादविवाद पाहायला मिळाले, पण इथे निखिलच आपण कॅप्टन झालो की काय असं वाटतं. आणि ज्या पद्धतीने त्या कॅप्टनला शांत करून ती स्वतः सांगत होती की हे करा ते करा, इथे पॅडीदादाने जबरदस्त तिला पकडलं, तू कॅप्टन नाही आहेस, त्याला बोलू दे, तर हे भारी होतं. त्यानंतर मॅन फोर्सचा जो काही टास्क होता, मला असं वाटतं की आता हे मॅन फोर्सवाले काय टास्क देतात, अरबाज म्हटलं कॅप्टन झालाय त्याला काही गिफ्ट देतात की काय <laughs> असं म्हणत येऊन गेलं. पण मॅन फोर्सवाल्यांचा काय म्हटलं टास्क असेल या लोकांचा, पण तोही भारी होता. जे काही फळ वगैरे घ्यायचा होता किंवा वस्तू घ्यायचा तो टास्क भारी होता. याच्यामध्ये सूरज छान खेळला, म्हणजे ज्या पद्धतीने जान्हवी ॲक्टिंग करत होती ना, हे पाहिजे ते पाहिजे, सूरजला लगेच इथे क्लिक झालं. त्यानंतर प्याडीदादा आणि अंकिताचा गेम सुद्धा एकदम भारी झाला, कमी याच्यामध्ये त्यांनी हे केलं. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता, भारी दिवस होता आणि बराच वेळ या लोकांनी घेतला आज. म्हणजे उद्या कदाचित ते भाऊच्या धक्क्यावरती सगळं दाखवायचं असेल, त्यामुळे आज त्यांनी सगळं आटपून घेतलं. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा दिवस होता. अरबाज पटेल हा कॅप्टन झालेला आहे. खरं तर ताई कॅप्टन होऊ शकत होती, परंतु तिने माघार घेतली, सपशेल माघार घेतली. थोडंसं टीम बीच्या सदस्यांना घेतलं असतं ना की बाबा आपण करूया, तुम्ही मला कॅप्टन करा, असं जर बोलले असताना ताई, तर हे उभे राहिले असते. तर ठीक आहे, अरबाज कॅप्टन झालेला आहे, ताईने नेहमीप्रमाणे माती खाल्ली. तर मित्रांनो उद्या भाऊचा धक्का रंगणार आहे आणि या भाऊच्या धक्क्यावरती कदाचित रितेश भाऊ नसणार आहेत आणि इथे निलेश साबळे उद्याच्या कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसणार आहेत आणि पत्रकार आलेले आहेत. एवढ्या लवकर पत्रकार येणे बिग बॉसच्या घरामध्ये ही खूप मोठी गोष्ट आहे. आता नेमकं काय चाललंय बिग बॉसच्या मनात, बिग बॉसच्या क्रिएटिव्ह टीममध्ये, हा सीझन लवकर संपवायचा की काय हे येत्या काळातच कळेल. पण उद्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार असे धारदार प्रश्न विचारताना दिसणार आहेत. आता याची उत्तरं देता देता स्पर्धकांच्या नाकी नऊ येणार आहे. तर मित्रांनो आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि उद्याच्या एपिसोडसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. रितेश दादा आज म्हणजे उद्या एपिसोडचं सूत्रसंचालन करणार नाही आहे. आता बघू रितेश दादा अजून पुढच्या एपिसोडमध्ये येतो का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. उद्या तरी निलेश साबळे असणार आहे. आता निलेश साबळे कशा प्रकारे शाळा घेतो, उद्या कोण जातं, संग्राम दादा जातो की अजून अरबाज जातो की ताई जातात, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. सिंगल इव्हेक्शन, डबल इव्हेक्शन, मजा येणार आहे. तर उद्याच्या एपिसोडसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.